कवी कबीर वराळे गुरुजींच्या सहज सुचलं म्हणून पुस्तकाचे निपाणीत प्रकाशन. स्थानिक कवी व लेखक कबीर वराळे गुरुजी यांच्या सहज सुचलं म्हणून या पुस्तकाचा प्रकाशन समारंभ डॉ. बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती ग्रंथालय निपाणी येथे मोठ्या उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विचारवंत प्राध्यापक डॉ. अच्युत माने होते. आपल्या अध्यक्षीय भाषणात ते म्हणाले, कबीर वराळे गुरुजी म्हणजे अण्णाभाऊ साठे यांच्याप्रमाणे वंचित उपेक्षितांच्या व्यथा व वेदना लेखणीतून मांडणारे संवेदनशील लेखक आहेत. ते प्रयोगशील शिक्षक असून त्यांच्या कार्यातून माणसं घडतात आणि घडवली जातात. समाज उभारणीसाठी शिक्षक हेच खरे शिल्पकार आहेत.
फार मोठी उपेक्षा होती. एक विधवा आणि दुसरे शिक्षक. आपण म्हणतो ना ग्रामीण भागात हे सगळ्यात उपेक्षित घटक हे दोनच आहेत, परंतु समाजाला आवश्यक असलेले जर घटक कुठला असेल तर ते शिक्षक. समाज घडवणारा कोण? परंतु त्या शिक्षकाची काय अवस्था असते हे एका कथेमध्ये यांनी चांगलं फार लिहिलेलं आहे, हे तुम्ही वाचू शकाल. म्हणजे शिक्षक दोन प्रकारचे त्यांनी सांगितलेले आहे, म्हणजे त्यांना एका संस्थेनं पुरस्कार दिला आणि एका संस्थेनं पुरस्कार दिला नाकारला. म्हणजे पुरस्कार म्हणून त्यांची कथा आहे, त्याच्यात त्यांनी लिहिलेलं आहे की पुरस्कारामध्ये सुद्धा कसा शिक्षकाला उपेक्षित ठेवलं जातं. पुरस्कार मिळतात, बऱ्याच जणांना मिळतात, पण तो खरा जो हाडाचा शिक्षक आहे की नाही त्याला किती पुरस्कार मिळतात? ग्रामीण जीवनामध्ये तुमच्या एक लक्षात येईल की ग्रामीण जीवनामध्ये रवींद्रनाथ टागोर असे म्हणायचे की ग्रामव्यवस्था ही एका गोकुळासारखी आहे. खेडं, एक खेडं म्हणजे गोकुळ आहे. त्या गोकुळामध्ये बलुतेदार आहेत, समाजव्यवस्था आहे, गाई आहेत, गुरु आहेत, निसर्ग आहे, आणि त्या सगळ्यांची म्हणून एक संवेदनशीलता आहे. म्हणजे बघा आपण प्राणी, माणूस, निसर्ग यांच्या कॉम्बिनेशनमधून ती संवेदनशीलता तयार होते.
कार्यक्रमाच्या प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांचे स्वागत करण्यात आले. याप्रसंगी प्राध्यापक जे. डी. कांबळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, वराळे गुरुजींच्या लेखनात समाज परिवर्तनाची ठिणगी आहे. वंचित घटकांच्या प्रश्नांना ते नेहमीच शब्द देतात.
लेखकाचं व्यक्तिमत्व आणि ज्या सांस्कृतिक आकृतिबंधामध्ये तो घडत जातो त्या विश्व आहे, ते भावविश्व वाङ्मयामधून प्रकट होतं. वाङ्मयाचा फॉर्म कोणताही असो, मग तो कविता असेल, कथा असेल, नाटक असेल, कादंबरी असेल, कोणताही फॉर्म जरी असला तरी समाजाचं निरीक्षण जसं त्याच्यामध्ये प्रतिबिंबित होतं, त्याच पद्धतीनं त्या लेखकाच्या व्यक्तिमत्वाचं प्रतिबिंब त्याच्यामधून पडत असतं.
लेखक कबीर वराळे यांनी मनोगत व्यक्त करताना सांगितले की, लेखन प्रवासाला आई-वडिलांचे संस्कार, गुरुजनांचे मार्गदर्शन आणि वाचकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद हीच खरी प्रेरणा आहे. माझ्या शब्दांमुळे वाचकांच्या मनात आत्मविश्वास जागृत झाला तर तोच माझ्यासाठी सर्वात मोठा सन्मान असेल, असे ते म्हणाले.
हा कार्यक्रम घेण्याच्या म्हणजे मागावर मी विसरणार, हा कार्यक्रम घेण्याच्या पाठीमागं सर्वस्व जर कोण असेल तर आमचे प्राध्यापक जामदार सर आहेत. आनंद आहे कुठं? हां, आनंद आहे आणि ह्या ग्रंथाचे ग्रंथपाल आहेत. लग्न होऊन माहेरी जरी मुलगी गेली तरी आई तिची काळजी करते आणि तिकडची सासूही काळजी करते, बाबा हे कसं काय. तर तशा पद्धतीचं माझ्यावर गेली 10-12 वर्षे जामदार सरांचं माझ्यावर हे आहे. माझ्यापेक्षा ते लहान आहेत पण विद्वान आहेत. मोरेश्वर एकदा आम्ही जाईल बघत होतो, त्यांच्या माघारी मला मोरेश्वर म्हणायचे की कबीर, जामदार सरांची बौद्धिकता, उंची आणि खोली, कारण ते अचूक ओळखायचे.
यावेळी ग्रंथालयाला पुस्तक भेट देऊन कार्यक्रम अधिक अर्थपूर्ण करण्यात आला. प्राध्यापक नानासाहेब जामदार, प्राध्यापक शिवाजी मोरे, प्राध्यापक डॉ. ND. Jatratkar, Rajshri Chavan यांनीही आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी प्राध्यापक विलास उपाध्ये, प्राचार्य MR. Dhekale, Ashok Parit, Salim Shaikh, Raghunath Latte, Babasaheb Magdum, Ramesh Desai, MA. Naik, प्राध्यापक शिलेदार, नवीनजन कांबळे, सागर कांबळे, पुंडलिक कांबळे, तुकाराम कोळी, डॉ. चंद्रकांत डावरे, अनंत घोळवे, सुरेश माने, परसराम मडडे, सुधाकर माने आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन आनंद संकपाळ यांनी केले तर गोरखनाथ मदाळे यांनी आभार मानले.